मुंबईतील जोगेश्वरी पूर्व परिसरात एका बारा वर्षीय मुलीवर पाच जणांनी बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. या प्रकरणी जोगेश्वरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून पाच आरोपींना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. पीडित मुलगी तिच्या काकांसोबत मुंबईतील जोगेश्वरी परिसरामध्ये राहते. चोवीस फेब्रुवारी रोजी शाळा सुटल्यानंतर ती बेपत्ता झाली होती. पीडित मुलीचे काका ड्रायव्हर असून त्यांनी सव्वीस फेब्रुवारी रोजी अज्ञात आरोपी विरोधात अपहरणाचा जोगेश्वरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला होता. दरम्यान पीडित मुलगी दादर रेल्वे स्थानकात भटकत असताना रेल्वे पोलिसांना संशय आला. पोलिसांनी तिची विचारपूस केली असता तिनं आपल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती दिली. यानंतर दादर रेल्वे पोलिसांनी तात्काळ जोगेश्वरी पोलिसांशी संपर्क साधला. पीडित मुलीच्या जबाबानंतर आरोपी विरुद्ध सामूहिक बलात्कार पोस्को कायदा अंतर्गत पाच आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला. यानंतर जोगेश्वरी पोलिसांनी अत्याचार करणाऱ्या पाचही आरोपींना अटक केली आहे. आरोपी हे एसी मेकॅनिक आहेत. शाळा सुटल्यानंतर मुलगी एकटी असल्याचं बघून आरोपी तिला जोगेश्वरीतील संजय नगर भागातील घरी घेऊन गेले आणि तिच्यावर आळीपाळीनं अत्याचार केला. या प्रकरणी सीसीटीव्हीच्या मदतीनं पुढील तपास पोलीस करत आहेत.